की ह्या कार्यक्रमात आम्ही सगळेच, ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी असेल किंवा मायक्रो असेल, तुम्ही इथे एक स्लाइड बघाल. हा ट्विट आहे सत्या नडालने, "Fantastic of AI's impact on agriculture." Satya Nadella जेव्हा भारतात आले होते तेव्हा हे ते बोलत समोर अश्विनी वैष्णव बसले होते. त्यांनी त्याचा फोटो काढला आणि मला व्हॉट्सॲप केला की "Supriya Baramati is in Microsoft India." मला इतकी म्हणजे मला कळलंच नाही की हे मंत्री महोदय मला काय पाठवत आहेत, कारण का त्या मीटिंगमध्ये आम्ही कोणीच नव्हतो. प्रेझेंटेशन दाखवून नलावडे सर पण बाहेर आले होते. मी त्यांना त्याचा मेसेज पाठवला, प्रताप काकांना पाठवला आणि त्यानंतर आयसिंग the cherry होता जेव्हा इलॉन मस्क यांनी ट्विट करून त्याची नोंद घेतली. आता ही गोष्ट इंटरनॅशनल आहे, आता ती आपल्यावर आहे. कारण ठोंबरे सरांचं भाषण ऐकून मला गंमत वाटत होती, बोलत होते आणि मला संबंध कमी आहे, पण आणि मला वाटत एक काळ असा होता जेव्हा रोहित ही इस्माचा अध्यक्ष होता, त्यामुळे तिथले सगळे लोक. पण दुःखभरी कहाणी मी पहिल्यांदाच ऐकलेली आहे, कारण तुमच्याकडे जेव्हा साधारणपणे ठीक आहे असा एक समज म्हणा, गैरसमज म्हणा, आजच्या प्रेझेंट मी 30% दाखवलेली आहे. तर विचारलं, तुम्ही 30 का दाखवताय जेव्हा तुमच्या टक्के पाणी आहे? त्याच्यामुळे ती स्लाइड फॅक्ट पण कन्झर्वेटिव्ह आहे. त्याच्यामुळे पाण्याचा जे 40, 50, 60 पर्यंत पण काही ठिकाणी गेले. Clearly it is connected to table water, त्यात काही रॉकेट सायन्स नाही आहे. ते बफर स्टॉक ठेवून उरलेला स्टॉक एक्सपोर्ट करा, कारण का बंपर क्रॉप झालेला हा दुसरा. आणि तिसरा, दुधाचे भाव वाढलेत, आता त्याचे पैसे कुणाला नक्की मिळणार आहेत ह्याचं माझ्याकडे क्लॅरिफिकेशन नाही आहे अजून. पण ह्या तीन घटक तुम्ही बघा, this is a contradiction in a discussion. एकीकडे तुम्ही म्हणताय की शेती आम्हाला तंत्रज्ञानाचा उपयोग आणि चांगला निधी मिळावा, दुसरीकडे कांद्याचा बंपर क्रॉप आलाय पण एक्सपोर्ट नाही. दोघांनी मिळून काम केलं तरच तुमच्या मिनिस्ट्रीचीही इथून पुढे जबाबदारी राहणार आहे. आणि जे टॅरिफ, त्या टॅरिफ त्याच्यामुळे आपण म्हणजे तंत्रज्ञान प्लॅटफॉर्म आणून दिलेलं आहे. It is ते करायचं का नाही हे तुमच्या हातात आहे. म्हणून काल देशमुख साहेब काल आवर्जून टीम आली होती, सगळ्या डिस्ट्रीब्युटर राजूदादांनी ही विनंती केली की तंत्रज्ञान तुमच्यासमोर, आता त्याचं मल्टिप्लाय कसं करायचं हे आपल्या सगळ्यांच्या हातात आहे. त्यामुळे याचं मल्टिप्लिकेशन.
टक्के. मी विचार करत होते की 5 वर्ष त्याच्यामुळे 50% करणार, 100% झालं तरच. आणि तंत्रज्ञानामध्ये रोज बदल होत असतात. म्हणजे चॅट जीपीटी, तुमच्यापैकी बरेच लोक चॅट जीपीटी वापरत असतील. चॅट जीपीटी मध्ये मला म्हणजे प्रताप पवार आणि Sharad Pawar मध्ये सगळ्यात एक्सायटेड आहे. मी त्यांना दोघांना नेहमी सांगते की डिझनी वर्ल्ड मध्ये गेल्यासारखे तुम्ही दोघं असता. आणि मला अभिमान वाटतो सांगताना की या देशामध्ये पहिली AI lab ह्या दोघांच्या आणि राजूदादांच्या मध्ये ऍग्रिकल्चर फील्ड मधली भारतातली पहिली ही बारामतीत झाली. आणि दुसरी आपण जी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने जी संस्था चालते विद्याप्रतिष्ठान, ज्याच्यात Ajit Pawar ही काम बघतात, त्यांच्या सगळ्यांच्या मदतीने विद्याप्रतिष्ठान असेल किंवा इथे असेल तर इथली ही काम करते आणि विद्याप्रतिष्ठान ही सगळी लॅब ओरिएंटेड काम करते. तर परफेक्ट कॉम्बिनेशन, एकीकडे डेटा कलेक्ट होतो आणि दुसरी तो काही लॅब्स असतात आणि काही टेक्निकल साऊंड. तर इथे सगळं टेक्निकल तुम्हाला मदत मी म्हणाला आपण बोलला. मला एक मुद्दा आशीर्वादाने मी दिल्लीला काम करायची संधी मिळाली, पण गेल्या 3 ते 5 वर्षामध्ये ठिबकचं जे आधीचं अनुदान होतं ते आता मिळत नाही. जवळपास 500 कोटी रुपये ठिबकचे आता आलेले नाहीयेत. त्याच्यामुळे आपल्याला अनेक लेवल्सला काम करावं लागेल. एकीकडे केंद्र सरकार आधी 2014च्या आधी जे संधी द्यायचं, म्हणजे ठिबकची सुरुवात त्या काळात आप्पासाहेब काकांच्या प्रयत्नातून झाली, ती पॉलिसी म्हणून महाराष्ट्रात वाढली. त्याच्यानंतर केंद्र सरकारने त्याला खूप सगळ्यांना प्रोत्साहित केलं आणि त्याच्यामुळे ठिबक अनेक ठिकाणी पोचली. पण ठिबकला जर अनुदान जे दिलेलं आहे ते झालं नाही, खरंच तुम्ही कितीही खटाटोप केला तरी ते कॉम्बिनेशन पॉलिसी डिसिजन व्हायला पाहिजे. म्हणजे एकीकडे ठिबकचं अनुदानही वेळेवर शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे. तुम्ही बघितलं एक परवाच्या दिवशी ज्या शेतकऱ्याला भारत सरकारने कौतुक केलं अशाची दुर्दैवाने आत्महत्या झालेली. It's a very sad story. मग अशा पद्धती जेव्हा सरकार म्हणतंय त्यांच्याकडे एवढे पैसे आहेत, मग ठिबकला पैसे द्या ना, 500 कोटीच मागतायत, फार काही मागत नाहीयेत शेतकरी. ते एक झालं पाहिजे. त्याच्यानंतर मिनिमम सपोर्ट प्राइस, म्हणजे सोयाबीन असेल, कपास असेल, ह्या दोन्हीमध्ये आज महाराष्ट्र सरकार किंवा भारत आपल्या शेतकऱ्यांना न्याय मिळतोय का? खरंच म्हणजे मी जड अंतःकरणातून म्हणते की हे होत नाही. त्यामुळे इथे तंत्रज्ञानाचा वापर करून तुम्ही इथे कराल, पण दिल्लीमध्ये पॉलिसी लेवलला भारत सरकारला इंटरव्हेन्शन करावेच लागतील. कॉमर्स मिनिस्ट्रीला इंटरव्हेन्शन खूप सिरियसली करावं लागेल, ऍग्रिकल्चर डिपार्टमेंटला ठिबक असेल किंवा इनोव्हेशन मध्ये काम करावं लागेल. महाराष्ट्राची भारतातली एक अतिशय चांगली आहे. आता तिथे काय तंत्रज्ञान आहे त्याचा रेग्युलर अपडेट केंद्र सरकारने घ्यायला लागेल. प्लस तुमची सगळी बिस्मा असेल, व्हॉटएव्हर, म्हणजे वेस्टर्न ईस्टर्न ज्या काही तुमच्या संस्था असतील, ह्या सगळ्यांनी लॉबी, आणि लॉबी करणं हा वाईट शब्द नाही, मी तंबाखूच्या विरोधात लॉबी करते, त्यामुळे लॉबी करून ह्या शेतकऱ्या हा केंद्रबिंदू ठेवून आपल्याला काम करावं लागणार आहे. आणि AI मध्ये तुम्ही केळीचा म्हणाला, माझ्या मतदानातला मी अनुभव सांगते. अनेक वेळा मला इंदापूरमधून वगैरे फोन येतो की जरा वशीला लावा, आम्हाला केळ्याची अजून रोपं पाहिजे. पण तुम्ही म्हणताय गोष्ट, आणि AI मध्ये प्रताप आणि नलावडे सरांच्या प्रयत्नातून ते काम करतायत, द्राक्षावरही काम चालू आहे. त्याच्यामुळे जसं ऊसाबद्दल चाललंय तसं बाकीच्याही पिकांबद्दल हे चाललंय. त्याच्यामुळे it's very exciting. आणि तुम्ही म्हणला तसं जर आपण एक इथे ग्रुप करू शकलो, एक रोबस्ट ग्रुप केला आणि महाराष्ट्र सरकारने भारतला ह्या सगळ्याचा एक प्रोग्राम जर बनवून दिला तर देशामध्ये क्रांती सगळं देऊ शकतो. मगाशी कुणाच्या तरी प्रेझेंटेशन मध्ये आलं की उत्तर प्रदेशमधून काही मदत झाली आणि ते महाराष्ट्र सरकार, मला मी जरा बाय नेचर कॉम्पिटेटिव्ह आहे आणि त्याच्यामुळे मला सगळ्याच राज्यांनी देशामध्ये चांगलं करावं अशी माझी इच्छा असते, पण त्याच्यात आपला महाराष्ट्र जरा पुढे असला तर मनाला आनंद होतो. आणि इतके वर्ष महाराष्ट्र आम्हाला देत होता, आता दुसरी राज्य महाराष्ट्राला प्रोग्राम द्यायला लागली, काही त्याच्यात कमीपणा नाही, त्यांचंही कौतुक व्हावं, पण मला मग अस्वस्थता होती की अरे आपण कुठे कमी पडतोय राज्य म्हणून. त्याच्यामुळे ह्या सगळ्या शेतीमध्ये, या सगळ्या तंत्रज्ञानामध्ये आपण सगळ्यांनी, ठोंबरे सर जे आज तुमचं भाषण केलं हे माझ्यासाठी वैयक्तिक अस्वस्थ करणारं होतं, पण मी केंद्र सरकारमध्ये शिवराजसिंग चव्हाण पुढच्या आठवड्यात तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही वेळ काढून सगळे आला तर त्यांच्याशीही आपण चर्चा करू. पियुष गोयलजी कॉमर्स मिनिस्ट्रीच्या चकरा मारतायत आता, त्यामुळे ते अमेरिकेला दुसऱ्या आठवड्यामध्ये, तर ते परत आले आपण कॉमर्स मिनिस्ट्री सगळ्या विषयांची चर्चा करू. आणि तुम्ही सगळे एक ग्रुप म्हणून एक तंत्रज्ञान आणि शेतकरी हे केंद्रबिंदू ठेवून एक नवीन व्यवसाय म्हणून शेतीकडे हा दृष्टिकोन आहे तो प्रताप पवारांच्या नेतृत्वाखाली राजूदादांनी पूर्णपणे त्याच्यात इनोव्हेशन मध्ये स्वतःला वाहून घेतलं आणि त्यांची ही सगळी टीम, व्यासपीठावर आम्ही आहोत, पण नलावडे सर आणि त्यांच्या मागे काम करणारी ह्या प्रत्येक जणांसाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत, कारण का हे त्यांचं काम आहे. त्यात खूप मोठे सायंटिस्ट आहेत, नवीन पिढीतल्या नवीन शिकलेल्या मुली आहेत, त्यामुळे या इनोव्हेशन आपण पूर्णपणे जसं पीटी तुम्ही केलंय, आजकाल फार लोक कमी अभ्यास करतात, चॅट जीपीटी वरच सगळं करतात आणि बऱ्याच गोष्टी करतात. असं मला भीती अशी वाटते की चॅट जीपीटी इतकं पण आपल्या आयुष्यात येऊ नये, कारण का शिक्षकांचे.
त्याच्या मध्ये खरं तर कमी होती, तो एक वेगळा विषय आहे. हे सगळे और तंत्रज्ञानवाले लोक व्यासपीठावर आहेत, माझ्यासारखे काही कन्झर्वेटिव्ह, माझ्या वडिलांना आणि काकांना मॉडर्न म्हणते आणि स्वतःला कन्झर्वेटिव्ह. पण मला अनेक वेळा अशा गोष्टी तंत्रज्ञानाच्या बाजूने मी अर्थातच आहे, पण तंत्रज्ञान चॅट जीपीटीने इतकं आपलं आयुष्य आता खरं तर टेक ओव्हर केलेलं आहे की त्याच्यामुळे शिक्षण असेल किंवा अनेक हे टेक्नॉलॉजी हे इनोव्हेशन खूप चांगलं आहे, पण शिक्षणाच्या बाबतीत त्याची खूप काही वेगळे इश्यूज पुढे होऊ शकतात, मीडियामध्ये त्या गोष्टी इम्पॅक्ट होऊ शकतात, त्यांच्या आपल्या आयुष्यातलं तुम्ही डिस्रप्शन म्हणा किंवा कॉम्प्लिमेंटिंग बदल म्हणा, पण हा बदल आपल्याला सगळ्यांना आवडो ना आवडो, हा आत्मविश्वास उपयोग आपण गोष्टींसाठी करूया. आणि कृषी विज्ञान केंद्र पुढाकार घेऊन आज हे काम करतंय की माझ्यासाठी एक खूप गोष्ट आपण पुढे नेऊन आणि देश शेतकऱ्याला सन्मान जगायची संधी देऊया. आपण आलात, आपल्या मनापासून आपलं स्वागत करून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.